रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना.
धारा काय मनाला फोन नको करू, बास जायला आता. राहिला माझं लगीन, आता तुमच्याशी माझा काय संबंध नाही. आता मी फक्त माझ्या बायकोचं बैल होणार आहे.
म्हणजे एवढा त्रास देणारा नवरा मला मिळालाय ना, दुसरी सासू मला मिळाली आहे.
तिला तिच्या लग्नात फोटोग्राफर मी पाहिजे होतो आणि मीच तिचा नवरा आहे आता. नवरी आयली, नवरी आयली.
सगळा मेकअप पुसाला माझा.
मारीन नाही ते. हाईट काय एवढी वाटते तुझी?
घातलंय हील्स.
कोणी सांगितलेलं घालायला? तुला मला बुटकं करायचं आहे काय?
शॉर्ट वाटत होतं का? नाही,
चांगले दिसतो ना आम्ही, लक्ष्मी नारायणाचा जोडा. म्हणजे माझी इच्छा होती की बाबा माझं लग्न झालं तर ते या मंदिरातच व्हावं. आठशे साडेआठशे वर्ष जुनं मंदिर आहे, तेवढ्या वर्ष पूजलेला देव, त्या पूजलेल्या देवाचा मला आशीर्वाद भेटेल, त्याच्या सावलीत माझं लग्न होईल, हीच इच्छा होती. कारण का मी गेलेलो मागे शिमल्याला, शंकराच्या मंदिरात कुठे ते मणिकर्णिकेला नंदीच्या कानात सांगितलेलं, देवा काहीतरी आयुष्यात चांगली पुण्य केली असतील तर चांगली बायको देव मला. आणि काय बाबा देव पावला.
एक एक स्वप्न आले घेऊन लाख स्वप्ने.
खरंच मी भाग्यवान आहे की मला विक्रांतसारखा साथीदार मिळालाय. म्हणजे आयुष्यात मला देवानी जे काही मी पुण्य केलंय त्याचं फळ जे दिलंय ते विक्रांतच्या रूपानेच दिलंय. खूप हसरा आणि हौशी नवरा मला मिळालाय.
पहावे नाते असेल तर मग नाते असे असावे.
भाग्यश्री ती खूप म्हणजे अशी माया लावते प्रत्येकाला, त्यांच्या घरात लावते तेवढी माया ती सेम माझ्यावरती लावते. म्हणजे असं बोलायचं म्हणून बोलत नाही, पण जशी ती आधी होती तशीच ती आहे. जशी पाच वर्ष अगोदर होती, म्हणजे जशी आम्ही भेटलो आधीपासून तशीच ती सेम आहे.
डोळ्यास जाणवावी डोळ्यामधील आशा, डोळ्यास जाणवावी डोळ्यामधील आशा.
सोळा सोमवारचे व्रत केलेले की मला चांगला नवरा मिळावा. त्या पवित्र ठिकाणी आमचं म्हणजे आमचा विवाह सोहळा पार पडला. यात म्हणजे व्रताचं पूर्ण म्हणजे फळ जे मिळालंय ते अगदी उत्तम मला मिळालंय.
काही न मागताही सुख ओचळीत यावे, माझ्या तुझ्यात काही माझे तुझे नसावे.
नाते असेल.
तर मग नाते असे असावे, माझ्या तुझ्यात काही माझे तुझे नसावे.
आता तुझी नाही काय मजा, आता फक्त भाग्यश्रीची मजा.